जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. हा महाराष्ट्र आपले फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. पण आता कुठंतरी फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्र म्हणण्याची आपल्याला आता एक लाज वाटायला लागली, कारण जे फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहे ते आता महाराष्ट्रातून विखुरले जात आहे. आज आमचे ओबीसी योद्धे लक्ष्मण हाके साहेब पुण्यामध्ये काही मराठा समाजातील समाज संकटात जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना तुम्ही दारू पेलेले आहे, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. आम्ही बरेचसे व्हिडिओ आले, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आम्ही बघितलं. आज पंचवीस ते तीस चाळीस जणांचा तो मॉब होता. त्या मॉबमध्ये एक माणूस काय करू शकतो? आणि असं तुम्हाला रस्त्यावर प्रश्न विचारायचा अधिकार कोणी दिला? तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर संविधानाने विचारा. तुम्हाला कोर्ट आहे, पोलीस स्टेशन आहे, जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने प्रत्येक व्यक्तीला आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, आपल्याला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. पण तुम्ही जी ही धुंडशाहीच्या बळावरती ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, कुठेतरी बदनाम करायचा प्रयत्न करत आहे. जे ओबीसीचं चळवळ आहे कुठेतरी तिला गाल बोट लावून बदनाम करायचं. तुम्ही दारू पेलेले आहे, तुम्ही नशेत आहे, तर मग त्यांनी टेस्टसाठी समोर का गेले? ते जर दारू पेलेले असते, ते बरोबर बोलले ना छत्रपतीबद्दल.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे बारा अठरा पगड बारा बलुतेदारांचे राजे होते. मग आता हे राजे तर फक्त मराठा समाजापुरते मर्यादित आहे. पगड बारा बलुतेदार एकावन्न मोर्चाला तुमच्या सोबत होते, त्याला साक्षीदार आहे. पण आज जरांगे पाटील तेरा महिन्यापासून उपोषणाला बसल्यापासून ओबीसी आणि मराठा हा विरुद्ध का झाला याचा थोडा अभ्यास करावा. न होणाऱ्या मागणीला तुम्ही समर्थन दिल्याने काही सिद्ध होणार नाही. मी जास्त हुशार नाही, जास्त शिकलेलो नाही, पण याचा सुद्धा सुज्ञ मराठा जो आहे त्यांना समजतं. पण जो मराठा विचारच करत नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, अरे बरोबर आहे आरक्षण पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, पण ती मागणी कायद्यात बसते का? जर कायद्यात बसत आहे तर मग शिंदे साहेब तुम्हाला आरक्षण का देईना, हा माझा प्रश्न आहे. शिंदे सरकारला आरक्षण मागावे. आमचे ओबीसी योद्धे, ओबीसी नेते भुजबळ साहेब यांच्यावरती वारंवार भाषा वापरतात अरेरावीची, आणि ते बी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून.
वारंवार ती जरांगे पाटील जी
मग हे तुम्हाला पटतंय का? छत्रपतींचे विचार असे शिवीगाळीचे आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि मला तरी वाटतं जरांगे पाटलांनी खूप उपकार केलाय ओबीसी बांधवावरती बी. कसे तर तुम्ही जो मराठा समाज संघटित करायचा प्रयत्न चालू आहे आणि खरोखर संघटित झालेला आहे आणि संघटित व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज ऑटोमॅटिक संघटित झाला, त्याला संघटित करायची गरज पडलीच नाही. कारण की तुम्ही तुमचा आवर आवरायचा आपण आपला आवरायचा प्रयत्न केला, त्यामुळं बाजूच्यानी बरोबर त्याचं त्याचं आवरून घेतलं. ही अशी कला आहे. तर मला वाटतं असा कुठंतरी दारू पिल्याचा आरोप करून जे मराठा समाजाचे तरुण मंडळ आहे पुण्यामधील, त्यांच्यावरती शिंदे सरकारने गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी व ती शहानिशा करावी, त्यांच्या मोबाईलची चौकशी करावी का त्यांनी जे हाके पाटला हाके साहेबाला जे त्यांच्या मित्राच्या घरून जेवून निघाल्यानंतर त्यांनी एकूणाला फोन करून त्यांना कसं फसवलं आणि कसा करार घातला याचा अभ्यास करावा व शासनाने याची सखोल चौकशी करावी. आणि मला तरी वाटतं आता जरांगे पाटलांनी उपोषण वगैरे हे आता बंद करावे आणि आरक्षण सरकारनं मागायचे बंद करावे, कारण की आरक्षण जरांगे पाटील स्वतः देऊ शकतात.
स्वतः देऊ शकतात, कारण की देऊ शकतात कारण की आता त्यांनी शिंदे सरकारला भीक मागायची बंद करावी, कारण की छत्रपतींनी काहीही कोणापुढे हात पसरवलेले नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी आता स्वतःचे उमेदवार विधानसभेला उभे करावे, निवडून आणावे, स्वतः मुख्यमंत्री व्हावे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावे. आम्ही तुमचं अभिनंदन करू, शुभेच्छा देऊ. पण आता त्यांनी सुद्धा सरकारकडे भीक मागायची बंद करावी आणि समाजात जो दुई निर्माण होत आहे ही कुठेतरी थांबवली पाहिजे. जी समाजात अत्यय निर्माण होत आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. याच्यासाठी एकच पर्याय आहे, जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊन आपले उमेदवार निवडून आणावे आणि स्वतः मुख्यमंत्री होऊन मराठा समाजाला न्याय द्यावा. आता दुसऱ्या पुढे हात पसरून आपल्याला काही मिळत नाही हे सिद्ध होत आहे. त्यामुळं आमच्या हाके साहेबावरती जो दुई निर्माण होत आहे ही कुठेतरी थांबवली पाहिजे. जी समाजात अत्यय निर्माण होत आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. याच्यासाठी एकच पर्याय आहे, जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊन आपले उमेदवार निवडून आणावे आणि स्वतः मुख्यमंत्री होऊन मराठा समाजाला न्याय द्यावा. आता दुसऱ्या पुढे हात पसरून आपल्याला काही मिळत नाही हे सिद्ध होत आहे. त्यामुळं आमच्या हाके साहेबावरती जो खोटा आरोप केलेला आहे त्यांना कडी ते कडी सजा व्हायला पाहिजे, असं मी शिंदे सरकारला व फडणवीस सरकारला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.